Ujjwal Bharat news channel आणि Ujjwal Bharat वृत्तपत्राच्या माध्यमातून आज आम्ही मांजरा धरणावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रत्यक्ष परिस्थिती आपण दाखवत आहोत की मांजरा धरण हे पूर्ण भरलेलं आहे आणि धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा आणि लातूर जिल्हा तिन्ही जिल्ह्याची ताण भागवणारी पाऊस या परिसरात झालेला आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो की मांजरा धरणाचे तब्बल 6 दरवाजे 1-1 मीटरनं सोडलेले आहेत आणि पाण्याचा येवा वाढत असल्यामुळं या ठिकाणातून पाणी सोडलेलं आहे. तरी मांजरा धरणातील परिसरातील नागरिकांना विनंती आहे की आपण नदी नाल्यामध्ये जाऊ नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये, कारण यामुळं आज पाऊस पडतच आहे आणि प्रत्यक्षात आपण शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकामध्ये पाणी आहे तर काही लोकांच्या घरामध्ये देखील पाणी गेलेलं आहे. त्यामुळं मनुष्यहानी, प्राणीहानी, पशुपक्ष्याची हानी भयंकर प्रमाणात होत आहे. आत्ता आपण बघतो की पावसाचे ढग देखील दाटून आलेले आहेत आणि पाऊस काही क्षणामध्ये या परिसरात पडण्याची शक्यता आहे. म्हणून मेघराजा हा अतिशय मोठ्या प्रमाणावर बरसत आहे. शेतकऱ्याचे पिकं शेतकऱ्याच्या हातात आलेले आहेत, परंतु काढता येत नाहीत आणि उद्या पिकाचे नुकसान होतं आहे की काय असं बघतो आपण. परवा मोठा पाऊस पडल्यामुळं महाराष्ट्र सरकार शेतकऱ्याची पीक पाहणी घेत आहे आणि नुकसान भरपाईसाठी पंचनामे देखील करत आहेत. तरी आम्ही Ujjwal Bharat news चॅनलच्या माध्यमातून या मांजरा धरण आणि नदीच्या परिसरातील नागरिकांना जाहीर असं आवाहन करतो की आपण नदी नाल्यामध्ये जाऊ नये. तेव्हा आता आपण बघतो की मुलं काही शाळेच्या बहाण्यानं, कॉलेजच्या बहाण्याने तरुणाई धरणावर आणि नदी नाल्यावर ओसंबत आहे. त्यामुळं काय होतं की आपले यांचे जीव धोक्यात जाण्याची शक्यता आहे. म्हणून पालकांनी देखील आपल्या मुलाबाळाकडे लक्ष द्यावं की कुठं मुलं आहेत, लवकर येतात का नाही, शिक्षणाकडे लक्ष देतात की नाही. आणि या जीवघेण्या पाण्याच्या परिस्थितीमध्ये आपली मुलं कदाचित नदी नाल्यावर, डबक्यावर, तळ्यावर, धरणावर आहेत का आणि ते जीव धोक्यात घालतात का, याचंही सतर्कतेचा आपण सर्वांनी इशारा देऊन आपण सर्वांनी सर्वांचं जीवन सुरक्षित राखावं एवढंच या ठिकाणी Ujjwal Bharat news चॅनलच्या माध्यमातून मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. आणि कॅमेरामन असलेले आमचे मित्र सन्माननीय मणिदुंजी शेख साहेब यांचंही या ठिकाणी मी वृत्तनिवेदन थांबवतो. पुन्हा सर्वांना विनंती आहे, आपण Ujjwal Bharat news channel घराघरामध्ये पोहोचा आणि दररोजचे अपडेट करण्यासाठी या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा असं वृत्तनिवेदन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.